इयत्ता सहावी सातवी विज्ञान विषयामधील सजीवामधील श्वसन या पाठाचा आपण अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न असा आहे, कोणताही धावपटू धावण्याची स्पर्धा संपल्यानंतर श्वसन खोलवरती आणि वेगाने का करतो? त्याचं उत्तर असं आहे, कारण ऊर्जा खर्च झाल्यामुळे त्याला ऊर्जा निर्मितीसाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते. स्पर्धेदरम्यान शरीर पुरेशा प्रमाणामध्ये ऑक्सिजन न मिळाल्यामुळे ॲनारोबिक श्वसन म्हणजे विनाऑक्सिजन करते. धावल्यामुळे शरीरात तयार झालेला कार्बन डायऑक्साईड शरीराबाहेर टाकण्याकरता धावपटू खोलवर आणि वेगाने श्वसन करतो. दुसरा प्रश्न असा आहे, सानिल श्वसन आणि अननिल श्वसन यातील साम्य आणि फरकांची यादी करायची आहे. सानिल, एका बाजूला सानिल श्वसन लिहिलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला अननिल श्वसन असं लिहिलेलं आहे. साम्य काय बघा, तर हे शरीराला ऊर्जा मिळवण्याकरता होते, तर हे देखील शरीराला ऊर्जा मिळवण्याकरताच होते, हे साम्य आहे. दुसरं आहे, यात ग्लुकोज किंवा कार्बोहायड्रेट्स वापरले जाते, यात देखील ग्लुकोज वा कार्बोहायड्रेट्स वापरतात. तिसरा, यात काही प्रमाणामध्ये उष्णता निर्माण होते, तर यात देखील उष्णता निर्माण होते. फरक काय बघा त्यामध्ये, तर यामध्ये ऑक्सिजन लागतो, तर यामध्ये ऑक्सिजन लागत नाही. यामध्ये ऊर्जा निर्मिती जास्त प्रमाणात होते, तर यात ऊर्जा निर्मिती कमी प्रमाणात होते. यामध्ये कार्बन डायऑक्साईड व पाणी तयार होते, तर यामध्ये लॅक्टिक आम्ल आणि अल्कोहोल व कार्बन डायऑक्साईड तयार होतो. हे पेशींच्या माय माय मायक्रो मायटोकॉन्ड्रिया येथे चालते, तर हे पेशीच्या सायटोप्लाझम येथे चालते. तिसरा प्रश्न असा आहे, आपण जेव्हा धूळयुक्त हवेमध्ये श्वसन करतो तेव्हा आपणास शिंका का येतात? त्याचं उत्तर असं आहे, तर नाकामध्ये हवेतील धूळ, परागकण, धूर, कचरा इत्यादी कण जातात तेव्हा नाकातील केसाद्वारे अडक अडकवण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र अधिक प्रमाणात ते असल्यास मेंदूच्या मस्तिष्काकडून काहीतरी बाहेर टाकायचे आहे असा संदेश क्रियावाही चेतनांना दिला जातो. त्यामुळे नाक नाकाव तोंडावाटे हवा घेतली जाऊन नाकावाटे जोरात बाहेर फेकली जाते किंवा शिंकली जाते. पुढचा प्रश्न आहे चौथा, तीन परीक्षा नळ्या घ्या, प्रत्येक नळीमध्ये तीन चतुर्थांश भाग पाणी भरा, त्यावर ए बी सी अशी नावे लिहा. ए परीक्षा नळीमध्ये एक गोगलगाय स्नेल घाला, बी परीक्षा नळीमध्ये पान वनस्पती आणि सी परीक्षा नळीमध्ये गोगलगाय व पान वनस्पती दोन्हीही घाला. यातील कोणत्या परीक्षा नळीत कार्बन डायऑक्साईडचे एकत्रीकरण जास्त झालेले असेल? परीक्षा नळी ए बी सी, ए घटक काय घेतला आहे, एमध्ये गोगलगाय, बीमध्ये पान वनस्पती, तिसऱ्यामध्ये तिन्ही. क्रिया का चालते बघा इथं, तर एमध्ये केवळ श्वसन चालते त्यामुळे कार्बन डायऑक्साईड तयार होतो. बीमध्ये केवळ प्रकाश संश्लेषण घडून येत असते त्यामुळे कार्बन डायऑक्साईड वापरल्या वापरला जातो. तर सीमध्ये श्वसनाने कार्बन डायऑक्साईड तयार, प्रकाश संश्लेषणाने कार्बन डायऑक्साईड वापरला जाईल. यावरून एमध्ये फक्त गोगलगाय असल्यामुळे असल्यामुळे फक्त कार्बन डायऑक्साईडचे एकत्रीकरण जास्त तयार झालेले दिसून येईल, हे त्याचं उत्तर आहे.
प्रश्न पाचवा असा आहे, योग्य उत्तर ओळखून लिहा. पहिलं, झुरळाच्या शरीरामध्ये हवेचा प्रवेश त्याच्या कशामधून होतो? तर पहिलं आहे फुफ्फुसामधून फुफ्फुसामधून, दुसरं कल्ल्यातून, श्वासरंध्रातून आणि त्वचेतून. तर झुरळ म्हटलं तर श्वासरंध्रातून होतो, हे त्याचं उत्तर आहे. बी असं आहे, जास्त व्यायाम करत असताना आपल्या पायामध्ये ज्या पदार्थाचा संग्रह झाला त्या झाल्यामुळे आकड येते, ते कशामुळे येते? कार्बन डायऑक्साईडमुळे, लॅक्टिक आम्लामुळं, अल्कोहोलमुळं की पाण्यामुळं? तर त्याचं उत्तर आहे लॅक्टिक आम्लामुळं आकड तयार होते. पुढचं असं आहे, सामान्यपणे प्रौढ व्यक्ती विश्रांती घेत असताना त्याचा श्वसन दर प्रत्येक मिनिटाला टिंबाटिंबा असतो. तर नऊ ते बारा असतो, पंधरा ते अठरा असतो, एकवीस ते चोवीस असतो की तीस ते तेहतीस असतो? त्याचं उत्तर आहे पंधरा ते अठरा असतो. प्रश्न सहावा असा आहे, स्तंभ एकमधील घटकाशी स्तंभ दोनमधील घटकांशी जोड्या जुळवायचा. स्तंभ एकमध्ये काय दिलं आहे बघा, ईस्ट आहे, श्वासपटल आहे, त्वचा आहे, पाणी आहेत, मासा आहे, बेडूक आहे. आणि स्तंभ बीमध्ये काय आहे? गांडूळ, कल्ले, अल्कोहोल, छातीची पोकळी, पर्णरंध्र, फुफ्फुस व त्वचा आणि श्वासनलिका. तर याचं उत्तर अशा पद्धतीने जोडलेलं आहे. ईस्ट याचं उत्तर तर अल्कोहोल निर्मिती याच्या याच्याकरता, श्वासपटलाचं छातीची पोकळीमध्ये असते, त्वचा याचं उत्तर आहे गांडूळ, त्वचेमुळे श्वसन करत असतो, पाणी हे पर्णरंध्रावाटे श्वसन करतात, मासा हा कल्ल्यावाटे करत असतो, तर बेडूक हा फुफ्फुस आणि त्वचेमार्फत करत असतो. पुढचा प्रश्न असा आहे, तर खालील विधाने बरोबर की चूक ओळखून लिहायचे. जास्त व्यायाम केल्याने माणसाचा श्वसन दर कमी होतो, हे उत्तर चुकीचं आहे. वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया दिवसा होते तर श्वसन क्रिया ही फक्त रात्री होते, हे उत्तर अगदी बरोबर आहे. बेडूक त्वचेवाटे हा तसेच फुफ्फुसावाटे श्वसन करतो, याचं उत्तर अगदीच बरोबर आहे. पुढचं आहे, श्वसन करण्याकरता माशामध्ये फुफ्फुसे असतात, हे उत्तर चूक आहे. त्याचं उत्तर काय तर कल्ले असतात. श्वास आत घेतल्यानंतर छातीच्या पोकळीचा आकार वाढतो, हे उत्तर बरोबर आहे. आठवा प्रश्न असा आहे, खालील चौरसामध्ये सजीवांच्या श्वसनक्रियेशी संबंधित शब्द लपलेले आहेत, ते शब्द कोणत्या दिशेने आहेत? ते खालून वर, वरून खाली कर्णावर श्वसन श्वसन संस्थेशी संबंधित शब्द शोधायचे. चौ चौरसाच्या कोड्यातील शब्दांना संबंधित पर्याय दिले आहेत, त्याची मदत घ्यायची आहे. त्यामध्ये काय काय दिले बघा, श्वासनलिका आहे, बरगड्या, श्वासपटल, पर्णरंध्र, श्वासरंध्र, नाक, नाकपुडी, इष्ट, झुरळ हे आहेत. त्यामध्ये आपल्याला पाहता येते. हा चौरस दिलेला आहे, त्यामध्ये शब्द आहेत आणि कीटकामधील हवा वाहून येणारी नलिका, त्याचं उत्तर श्वासनलिका आहे. छातीच्या पोकळीत भोवतालची सांगाड्याची रचना, त्याचं उत्तर आहे बरगड्या. छातीच्या पोकळी खाली स्नायूंचा तळ, त्याला श्वासपटल असे म्हटले. पानावरील सूक्ष्म छिद्र पर्णरंध्र.
कीटकांच्या शरीरावरील सूक्ष्म छिद्र श्वासरंध्र, मानवाची पच श्वसन संस्था, नाक सुरुवात, श्वास आत घेण्याचे आरंभीचं छिद्र त्याला नाकपुडी म्हटलेलं आहे. एक अननील सजीव तर ईस्ट आणि श्वास नलिका तंत्र असलेला एक सजीव तर त्याचं उत्तर आहे झुरळ, जे आपण मगाशी पाहिलं ते. शेवटचा प्रश्न असा आहे, गिर्यारोहक गिर्यारोहण करताना आपल्यासोबत ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन जातात, कारण काय? तर त्यात चार उत्तरं दिलेत. पहिलं आहे ते पाच किलोमीटरपेक्षा जास्त उंचावरती हवा असत नाही. दुसरा आहे तिथे उपलब्ध होणाऱ्या हवेचे प्रमाण हे जमिनीवरील हवेच्या प्रमाणापेक्षा कमी आहे. तिसरा आहे ते तेथील हवेचे तापमान हे जमिनीवरील तापमानापेक्षा जास्त आहे. आणि चौथा आहे पर्वतावरील हवेचे दाब जमिनीवरील हवेपेक्षा जास्त आहे. ही चारही उत्तरं जवळपास बरोबर असतात, मात्र सगळ्यात बरोबर उत्तर असं आहे पाच किलोमीटरपेक्षा जास्त उंचावरती हवा असत नाही. पहिलं उत्तर आपलं हे बरोबर आहे. अशा पद्धतीनं या पाठावरची प्रश्नोत्तरं आपण आज पाहिलेली आहेत.